मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना नऊ वाजले आणि माझी आंघोळ झाली मग अशी. आता पोहे बनवायचे आम्हाला. तर आज आम्हाला आहे ना कोपरगावला जायचं आहे. तर गाडीचं काम आहे थोडंसं, गाडीला आहे ना नवीन टायर आणि ते टाकायचं आहे, तर त्याच्यासाठी जायचं आहे आम्हाला. मम्मीने इकडं आता कांदा कापते पोह्यांसाठी. तर आम्ही फक्त आता पोहेच बनवणार आहे. आम्हाला लवकर जायचं, दहा वाजता निघणार आहे आम्ही. पाणी पण आलं होतं आज, मम्मीने पाणी भरलं.
पाण्यामुळे तर
दादे गाडी बिडी धुवून काढली वाटतं.
मग मी किचन घासला अख्खा इथून तिथून.
<laughs>
टाकेले का?
हा, टाकेले. दादा तुला रेसिपी सांगू राहिला. हे कर, ते कर, हे टाक, ते टाक.
हा दाद्या, कोथिंबीर होते का थोडी?
इकडं कांद्याची पोळी, इकडं बिगर कांद्याची पोळी. दादे
हे नाही आवडत, ते नाही आवडत, ते नाही आवडत, हे नाही आवडत सारखं.
दाद्याला काहीच नाही आवडत. शेंगदाणे सुद्धा नको टाकू म्हणे.
ए बाई, शेंगदाणे पण नाही त्याच्या पोह्यांना. पोहे पाय दीदी.
हे बाय, मला मागून आणू राहिला.
दीदी, त्याला पोहे का बरं एवढे एवढे ठेवले ग?
तो किती खाणार आहे मम्मी? लहान बाळ आहे ते. साडे दहा वाजले आणि फायनली आम्ही निघालोय आता कोपरगावला. तर किती दहा वाजता निघायचं म्हटल्यावर साडे दहा वाजले आता. तर आता निघतो आम्ही, ड्रायव्हर पण आले. तर चला, आम्ही आता ना पेट्रोल टाकतोय, तिथंच टाकून घेतोय, म्हणजे पुढं नको परत प्रॉब्लेम जर पेट्रोल संपला बिंपला तर. आज ते नाही बावड्या भाऊ नाही वाटतं पंपावर.
आज भावड्या भाऊ नाही.
नाईटची ड्युटी, नाईटची ड्युटी, नाईट
नाही ते हा तिकडे काहीतरी चालू आहे लिखाण ते काय.
नाईटची ड्युटी असं नाही त्यांना.
हम्म कसं
तर कोळपेवाडीमध्ये ना चौकशी केली होती टायरची, पण इथं थोडेसे महाग पडते आम्हाला. तर आम्ही ना आता चाललोय कोपरगावला. तर कोपरगावचे सर आहे ना आपले पार्लरचे, त्यांच्या ओळखीचं शॉप आहे वाटतं. तर आम्ही ना आता तिकडं चाललोय. आज आमच्यासोबत सचिन दादा आहे ड्रायव्हर. फायनली आम्ही कोपरगावला आलोय.
चारी बटन पाहू आपल्याला रेट जर परवडले ना आपल्याला चांगले तर चारी बटन टाकू, आणि जर नाही बजेट नसलं तर मग मग जेवढे तेवढे टाकू करा.
आता बघू इथं रेट वगैरे कसे आहे.
तो एकशे पंचावन्न तेराचा एल कितीला का बरं अपोलोचा?
अपोलो, अपोलो टेस्टचे बंडल होते, ते ना रिटर्न करायचे आणि दुसरे घ्यायचे. तर आम्ही चाललोय आता भाजी मार्केटच्या तिकडं आणि तिथून आम्हाला परत कोळपेवाडीला जायचे. तिथंच आम्हाला ना टायर टाकायचे. तर सध्या ना दोनच टाकून घेऊ आम्ही टायर, मग पुढच्या वेळेस परत दोन टाकू, जसं बजेट होईल तसं.
जाम होत रे हो. इला परिवार गोईटी पॉवर स्टीअरिंग करून घ्या बरं काय गाडी.
इथं पण रेट सारखेच आहे आणि तिकडं पण रेट आहे ना ग, सारखेच होते टायरचे.
हम्म
मग करते ते.
पाहिन सचिन काय म्हणून राहिला, पॉवर स्टेरिंग करून घ्या म्हणे गाडीचं, मला वळवता येत नाही म्हणे.
काय हा, आता आम्ही ना एकदा तिकडे दुकानामध्ये जातो.
अरे पिशवी पाहि ना कुठे ठेवली मी.
जास्त ते.
व्हाईट एक आणि एक डार्क गोल्डन.
Dark golden.
हा, एक व्हाईट.
किती किती पाहिजे पण असतील? एक एकच का?
हे पण
एक एक पीस.
हम्म.
हा ते
तागेतून सुट्टे नाही का तसे?
नसले मग काहीतरी ऍडजस्टमेंट करावंच लागतं. एक दीड तास लागत एक मशीन बाकी.
आणि गोल्डनचा पण द्या एक.
गोल्डन मध्ये कसं पाहिजे?
हा बघ, या इथं आहे बघा, हा असं वरती. हा, तशातला.
विनेलेस का?
हम्म.
लटकन नाही ना घ्यायची?
नाही.
नको लटकन. आम्ही आता जेवण करायला थांबलोय भोजनालयमध्ये. अजून आमची ऑर्डर आहे ना, एवढी थाळी संपवायची.
हा, सगळी संपवायची एवढी. दीदी संपते खाऊ आपण, आहे ना? तिचंच तूच संपते काय मेन.
दादूचं आणि माझं जेवण झालंय. माझ्या ताटामध्ये एवढं उरलं.
हा, एवढं उरलं.
दादूचं किती उरलं? दादाची डाळ उरली वाटतं. मला डाळ गोड लागली त्याच्यामुळे मी खा.
हे बाय, एवढं जेवण जर केलं असतं तर अशी झाली असती जाड.
माझं नुसतं पोटात दुखू राहिलंय.
सचिन, तुला राईस द्यायचा का? माझं उरला तेवढा.
मम्मी, आपण दोघी एवढं पाणी पेलो का?
हम्म. तू अजून पाणी पी पण.
हा ना, माझ्या पोटात दुखू राहिलं सकाळपासून.
किडनीला त्रास होतो पाणी.
पाणी घे ना, बॉटल आहे ना. काय करायला काय करायला असं?
कॅमेरे बाटलीत घे ना.
पण डायरेक्ट बाटली घे ना.
हा?
लहान बाळावानी गंमत त्याची.
हा ना.
मी आता जेवण करून चाललोय कोळपे कोपरगावमध्ये. आमचं मेन म्हणजे थोडं थोडं झालं, आज तर घ्यायचे होते ते घेतलं. परत अजून काय केलं ग मम्मी? हां, सामान घेतलं थोडंसं.
हम्म.
तर आता ना कोळपेवाडीमध्ये आमचे टायर टाकून होते गाडीचे. कोळपेवाडीमध्ये आता किती वाजले? दोन वाजले. आता सकाळपासूनच आम्ही करते काम फिरलं मी लई. दोन वाजवले आणि त्यांच्याकडे पण दोन तीन गाड्या ते उभ्या, काय कामाचे काय माहिती आता ते. आता आमच्या गाडीचा नंबर कधी लागतो? आता दोन वाजले. नाही तर सकाळी जर इथंच थांबलो असतो ना तर काम झालं असतं आतापर्यंत, आहे ना घरी.
पण आपलं बाकीचे काम होते ना म्हणून.
हा, आता घरी असतो आपण.
बाकी.
मग आता काय करायचं?
तर कोणती?
पण त्यांच्या चार गाड्या कधी होतील रे? कशासाठी त्या गाड्या?
दोनच टायर आहे ना, पटकन लावून देतो.
सचिन, त्या गाड्या कशाच्या?
कशासाठी? काय काम?
सर्व्हिस नाही.
अलाइनमेंटचे
मग होतील ना त्या लवकर.
वेळ लागेल का?
व्हील अलाइनमेंट.
वेळ लागतो का किती तरी पण?
हां.
अर्धा तास एवढा नाही.
आता काय करायचं?
पाय आता सचिन, काही लोगोचं कुठं आहे म्हणते नावाचं.
हा. काय काय?
लोगो.
रेडियम.
तिथे लाईट नाही ना, तिथे जाऊन उपयोग नाही ना.
हा, जाऊ दे, थांब मग इथंच थांबून ये.
त्याचं इन्व्हर्टर असलं. S H A
A C B
K
तो आहे Black.
font.
त्यांना विचार कोणता छान वाटेल आहे की नाही सचिन?
फॉन्ट जो हा रेग्युलर टाका, वाचता पण आलं पाहिजे.
रेग्युलर टाकतो तोच. हा, वाजता आलं. हा, चालेल.
हा.
हा.
हो, वरती कोणती ठेवायची? छोटी का मोठी? हा, ती एक नंबरची ठेवायची.
स्पेलिंग चेक करू का?
E D E L S
कोपरगावलाच rate आहे, काहीच्या काही रेट आहे.
हम्म हम्म.
आपल्याला माहितीच नाही कोणतं का.
लोगो अजून मोठा करू का बस?
हा, बस झालं, बस ना.
केवढं होईन तो तरी पानावरती आलं प्रिंट
हा, बस
एवढा लोगो राहीन का?
आणि I D तेवढी दोन्ही एकत्र.
एवढाच लोगो येईन का?
हा, बस चल.
युट्यूब एवढं थोडं मोठ नाही करत असा
I D एवढी एवढी ऑडी.
नाही काही जरा थोडासा मोठा कर.
दिसला पण पाहिजे तो.
मग त्या ते थोडंसं बाहेर गेलं चालेल का?
बाहेर म्हणजे लोगो मोठा राहून नाव.
येडवाय काहीतरी आहे इथं.
काय गेलं
इथं दुख.
असे ती तिघ तिघ पण असे एकाच पोजमध्ये बसलेले, असे हात टेकून. तिघांची एकाच पोज आहे. गांधीजींचे तीन माकडं दिसू राहिले तुम्ही तिघ आता.
फायनली इन्स्टाचा लोगो लागणार आता.
हम्म. बरं झालं आपण इथंच टाकला यांच्या.
हा ना.
त्या दिवशी टाकलंच नाही आपण, बरं झालं, टाकायचंच नाही ते.
हा ना, बरं झालं थांबून घेतलं.
एवढे कुठे पैसे येते.
चिकट वरती हे केलं.
बघा किती हवं.
हा.
हा
ठीक आहे.
हा हा.
हा, बस.
आवाज आला.
पावसाने निघणार नाही ना.
नाही नाही, कसं काय नाही.
तेव्हा नाही लावलं.
हम्म. भारी वाटतोय ना?
जबर वाटतं.
हम्म.
कोणी सर्च करेन आता.
<laughs> गाडी उभी राहिली असले तरी कोणी सर्च करून पेड प्रमोशन नको
त्याच्या खाली ते टाकून.
हा, खाली का?
नको.
प्रमोशन असं तुला काय?
<laughs> आता आहे ना पाच वाजले आणि ना आता मला चहा ठेवता. दादा लय भारी बोलत येतो, व्हिडिओ पाहिला का लगेच निघून जातो, त्याला काहीतरी सांगायचं राहतं.
मग कसं दुखू राहिलं बाई खरंच.
आता आहे ना मी चहा ठेवते. आमचं काहीच काम नाही झालं गाडीचं आज. आम्ही तीन वाजताच घरी आलोय. मम्मी झोपली होती. मम्मी झोपली का नाही काय माहीत, नुसती लोळत होती.
हो, झोप काय
मी व्हिडिओ एडिट केला, परत थंबनेल वगैरे बनवून ठेवला.
लोळत होते, पण कसं काय.
तर आता आहे ना एकदा चहा ठेवते. मम्मी ना ते पुरणाच्या पोळ्या त्या मस्त आहे ना तुपामध्ये गरम करून देते दादूला.
पण ते ऐकलं आवाज, म्हणलं मांजरीला काय झालं.
पडली होती मम्मी दादू.
ए तवा कधी लोखंडाचा,
नाही माहिती.
लोखंडाचा
पोहे पण आहे, मी पोहे खाते आज थोडेसे. दातूल खायचे एक पोहे.
मग घसा परत दुखायला लागला अगं दीदी.
तवा नाही माहीत, मी सकाळी घासलेला नाही पण.
मी रात्री सगळं दादा नको बरं का.
ए दादा पाहि ना ग कर त्या मांजराला मारे.
मी ना सगळं आवरलं, कसलं रात्री काहीच नाही ठेवलं.
नाही घाबरत, त्यांना माहीत झालं, ते माहीत झालं, नाही घाबरत, माहिती झालं. हा तिथे पत्त्या तुपाचीच कढई येते. कांद्याचे बर का मम्मी. त्या बाई तू त्याच्यासाठी सेपरेट बनवीत बसते ना. मी म्हणले ना त्याला सगळं चालत.
जाऊ
त्याला डबल पोहे बनवून दिले.
मग परत तो म्हणला असता मी खाल्ले नसते असते, तू जर केले असते तर मी.
शेंगदाणे सुद्धा निवडले ग, माय प्लेट टाकरे आहे.
अरे हिच्या प्लेटीत टाक भाऊ, हिच्या प्लेटीत टाक.
मम्मी बसली आता ब्लाऊज शिवायला. आम्ही चहा पण नाही घेतला अजून. मला याला ना तो वर्क करायचा. आम्ही ना नेट आणलं होतं आज. मी म्हणलं होतं ना साईडने टाचीन लाव,
अरे लक्षात नाही माझ्या, पण पाय बरं, पाय ना ओढून लस लावलं मी ते ढिल्लं लावलंच नाही.
ते टाईट राहिलं असतं ना. हं. हं.
हे काय हाताने ओढून लावलं ताईट आहे का पाठीवर बरोबर ताईट बस.
हं. याच्यावरती जीचा नाव टाकायचं आहे. गोल्डनच उठून दिसन त्याच्यावरती आहे ना, का डायमंडची याने टाकू?
हम्म. तुझ्या ह्याच्यावर.
कसं उठून दिसन? डायमंडचं पण छान दिसन आहे ना उठून, पण त्याच्यामध्ये गोल्डन कलर जास्त आहे
हम्म. आपली गोल्डन मध्येच आहे ना मग ती.
डायमंड ना.
हा गोल्डन मध्येच.
आणि मध्ये जागा पण छोटीशी, मग एकच ले एकच राऊंड करावं लागेल एकच लेअरचा.
हम्म.
तर मम्मीला हा ब्लाऊज शिवायचा आहे आणि मी आता मस्त वर्क करते त्याला.
दोन शिव दोन तेवढे दोन शिवते आता मी. हे ठेवून ते कायला काम आहे.
हा ते नेट काम.
किती महाग आहे ते नेट, एवढं एवढंच आहे. ए बाई वर घे टच करायला वर, नाही तर तुकडे करून घे दीदी.
काय करू?
जिजा नाव टाकू राहील ती.
आधी पेमेंट करून घ्या.
फायनली नाव झालंय टाकून. मग पाय ना तो माझा ब्लाऊज.
पाहते ना, एकच मिनिट झालं माझं ब्लाऊज.
हे माझ्या हाताला लय चिटकलं ग
काय ते खाली तू पेपर नव्हता घेतला का त्याला हाताला?
हाताला.
ए काय सुंदर नाव टाकलं दीदी, मस्त टाकलं बाई, भारी आहे. पण दीदी ते टाईट राहील ना?
मग घातलं
वाव.
काय ना सात वाजले आणि असा अचानक असा प्लॅन झालाय आमचा की ना आता मामाच्या घरी जायचंय मंजूरला. तर आहे ना चिकन आणणार आहे मामा, म्हणजे दादू गेलाय आणायला चिकन, मामा पैसे देणार आहे कारण मामाचा प्लॅन येतो त्याच्यामुळं. तर दादाच ठरला का?
ए दाद्याचा प्लॅन झाला, दाद्याचा ठरला प्लॅन. दाद्या कस काय म्हणलं काही मी कधी खात नाही आज, म्हणूनच म्हणूनच मामा म्हणला आण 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 म्हण, मी पैसे देतो, दाद्या खात नाही ना आज, म्हणलं कस काय मामाला वाटलं म्हणून नाही मग
हा का? हा असं झालं का? मला वाटलं मामाचा प्लॅन ठरला काय, दाद्याने ठरवलं काय. आता मम्मी ना आवरून घेते भांडेन ते. तर आम्ही आता जाऊ मंजूरला. अक्काने उपसा भात करून ठेवला माझ्यासाठी.
हा.
मस्त केला बाई केवढा मोठा का.
काय काय वाजतो?
दाद्या भोंगे वाजू राहिला का?
हा काय ना दाद्या बघ वाजू राहिला.
मसाला भाजला का?
याच्यातच करा बिर्याणी.
काय? हा
हे असं ठेवते पातेल्यात.
अजून शिजवायची ती ते.
अक्काने मातीचे बैल आणले होते,
मग आपण काय आणेल ना.
ती वेगळीच अक्काची लाल आहे, है ना अक्का? बघू भात नाही पुरणार.
मस्त केला टाक भाताला.
मम्मीने इकडे टाकलंय चिकन शिजत.
मीठ टाक.
अजून काय काय राहिलं? भाकरी पण राहिल्या का?
हम्म.
अजून लय टाइम आहे मग.
मग इकडे भाकरी होती ना, नाही तर बिर्याणी करून ठेवा आधी मोकळे.
अगं बिर्याणी करावा.
तूच कर तुझ्या हाताने अक्का.
आज मसाला काढायचा तिथून तुम्ही.
हा तो हाताने करतो बिर्याणी.
नाही म्हणलं का?
कुठून आणली होती?
ए भेटला.
काय रे?
ए पण त्याला रिचार्जच नाही मामा.
हाय मामा.
मार ना त्याला दोन रुपये मार ना.
काय रे, कोण आणली होती?
नाही हा. सागर शेट म्हणून आणले काल परवा परवा आणले.
हो का?
मार ना त्याला दोन रुपये मार ना.
हे घे तुला एक.
संपवली वाटतं, आमच्या वाटेची राहिली.
नाही, मीच ठेवल्या ते काल सगळे एक एक खाले.
मम्मीच्या भाकरी पण झाल्या आता. इकडं इकडं चिकन पण शिजत आला असं नाही ना ग?
हम्म, दोन दोनच केल्या आपण, पीठ मळेल आपण.
किती भाकरी केल्या ग? का बरं? आणि मामा भाकर खाईन, बाबा भाकर खातीन, तू भाकर खाशील.
बरं, वाढू का मग?
पोळ्या कोण खाईन बरं त्या काळ्या भाजीसोबत?
ती म्हणी बाई दोन पोळ्या ए, दोन पोळ्या सकाळच्या पीठ मळेल म्हणे.
मामा, तू काळ्या भाजी संग पोळ्या खाणार आहे का? नाही म्हणला बघ मामा.
तीन भाकरी लगेच करा.
मामा नाही म्हणला पोळी खायला बर का.
तीन भाकरी करा ना मग.
हा, हे मांजर पाय कशी गागू राहिली. इकडं भाकर उलटी पालती केली की लगेच हो कर. शिजला असता ना ग मम्मी.
हा.
फुल गॅस आहे काय हे काय चिकन आहे ते? शिजला असन ग.
हम्म, शिजला, चौथी शिट्टी.
चार शिट्ट्या होते चार.
झाल्या.
चौथी भाऊ.
मामाला माहीत झालेलं पाय मम्मी.
मग बरोबर अंदाज आहेत माणसाला.
सोनी किती गागू राहिली.
भाकरी बारीक केली.
म्हणलं आता काय तू म्हणे पोळ्या सकाळच्या दोन पीठ मळून ठेवले, म्हणलं एक भाकर नाही चांगली.
आमच्या भाकरी बारीकच राहत.
नाही, मीच केली शेवट, ती मोठी केली थोडी.
धपाटी कर मोठी.
मामा म्हणतो माय वाटेची एक भाकर.
केली का बाजूच एक? हम्म, बर. एक वाजली ना.
मग आमची कामाला चटपट आहे बाई.
बोला नाही बाई तुम्ही.
गुलाम आहे आम्ही. ह्या का भाकरीला काय एक तास लावायचा का बरं? का ग मम्मी?
मला नाही बसलं तुम्ही गुलाम नाही. लटकले हाताला.
नाही.
ए तवा चटका बसला असता. इकडे बिर्याणीची तयारी झालेली.
म्हणलं एक भाकर नाही चांगतीच मग म्हणलं पीठ
ये बाई, अर्धी भाकर खाली बरी केली.
पुरणारच नाही ती मम्मी.
पावच्या डबीची उरली सकाळची घरी खाली राहिली काही. त्याला केली होती मी भाकर एक.
बिर्याणी त्या कढईत.
याच्यावर ठेवलं होतं मी तेव्हा.
भज्याची आमटी केली होती. त्याला फेकून द्यायला लागली मला आता ती आमटी.
मग कालचे भजे असतील ना त्याच्यात.
मग
अगं दीदी हे
बिर्याणी दोघी दोघी करते.
हं, पाहू ना.
चांगली कर, तिखट नको करू बरं का अक्कालाई.
याच्यात मिरच्या नाही ना आता?
नाही बाई.
नाही ना, मग मसाला
हा, तिखट नको.
मोठा थोडा टाकून.
बिचारी सोनी.
बिचारी.
मम्मी अक्कालाच करून द्यायला लागत होती ना ग, मला तिच्या हात.
बरं. मग अगं करते ना ते काय.
मामा येऊन बसला जेवायला, रिकामा ताट घेऊन ते पण. काय दादा, इकडं पिक्चर बी चालू आहे. माई जागा तिथं, मग अक्काची तिथं, मम्मीची इथं, बाबीची तिकडे.
घ्या जास्त त्याचे ताट.
मी बरोबर केला.
काय ग?
काय काय नाही होत.
मला याच्या दिसत नाही.
इकडे माय का देईना मी?
मग ते ती देईन ना ग बाई, दे ना.
चमचा बारीक झाला फक्त.
चमचा सापडा ना मोठा.
एक चमचा कुठे सापडला का? कुठे गेला काय?
बिर्याणी फेक हे टाक ना.
तीन चमचे.
दादा, तुला काय घ्यायचं घे.
बाबाला किती पीस देऊ सांगा मला.
सोयाबीन.
रस्सा दे बाबा.
रस्सा टाक.
भरपूर आहे. अजून दे. बस.
टाक रस्सा अजून टाक.
बाजू नको.
थांब, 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 बिर्याणी दे बाबाला.
भात खाय रे मला.
घे इकडे थोडी दे आणि तुम्हाला थोडी बस.
घे अजून दाब.
हे रस्सा.
नको, दोन वाटे घालू मस्त.
नको दोन वाट्या घालू.
काय तुला काढून दे इकडे आणि
चपाती कोणाला घ्यायची बोला.
चपाती मॅन, चपाती मॅन.
हे कोणाला देता?
तुला भाकर नाही खायची?
जरा लिंबू दे ना, खायचंय.
खाईन मी नंतर खाईन चपाती.
तो टीव्हीचा आवाज थोडा वेळ कमी करायला लागत होता रे.
हे काय हातात तुमच्या?
काय काय?
टीव्ही.
तू टीव्हीच्या आवाजाखाली बसेल.
आपला पण आवाज आणि तो टीव्हीचा आवाज.
तसं नाही, तू आवाजाखाली बसेल.
तू चपाती गेली, भाकर नाही.
मम्मी, मी किती घाबरले माहिती का मला? तुला सापाची काय
ए, पोळी दे मला.
काळ काळ दिसलं ते डायरेक्ट.